Guys, घरात कोणच कोणासोबत बोलत नाही, त्याचं मेन कारण आहे तुला सारखं होत सांगितलं तुला की असं वागू नकोस,
होऊ द्या भांडणं, जाऊ द्या.
असं वागू नको पहिलाच सांगतो तुला. मग माझ्याकडनं काय बोललं तोंडातनं निघलं तर मग तू नाराज होशील.
भांडखोर माणूस.
दे नसतो त्याला, घरातून बाहेरच काढणार आहे.
सगळेच बोंब होऊन टाकल्या, सगळेच बोंब होऊन टाकल्या, काय म्हणतात त्याला, सगळाच घोळ झाला.
सगळाच घोळ झाला.
हे आमचं छोटंसं डायनिंग टेबल, जे नको व्हायचं होतं तेच झालं. तर आजची मॉर्निंग एकदम स्पेशल आहे, कारण की आम्ही जाणार आहे शेतामध्ये थोड्या उशीरनं, कारण की आज आपल्या फार्म हाऊसवर स्लाब आहे फार्म हाऊसचा. सो तिकडची मज्जा मस्ती तुम्हाला अजून बघायला मिळणार. तिकडं आम्ही जाणार आहे सगळेजण, सगळेजण म्हणजे घरातले. बघूया कसं कसं होते, तुम्हाला कळेलच थोड्या उशीरनं. तर रेडी झालो आहे आणि मी म्हणलो की आज थांब थोडंसं झाडांना पाणी मारतो इकडं बाहेर. तर बाहेरच्या झाडांना मी पाणी मारणार आहे. मी पाणी मारायला गेलो आणि पाणी झालं नाही अजून. 7:15पर्यंत येते, अजून 7 वाजायचे आहेत. हे आंब्याचं झाड बघा किती भारी आले. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलंच की हे बघा, तुम्हाला दाखवतो, अजून एक कोंब आलाय. तर काय अतुल पण उठलाय आता, Ready होत जा, पटकन जायचं आपल्याला लवकर, आहे की नाही.
Good morning.
गाईज, घरात कोणच कोणासोबत बोलत नाही, त्याचं मेन कारण आहे की आज स्लाब आहे, तुम्हाला मगाशीच सांगितलं. तर रात्रीची प्लॅनिंग करून ठेवलेलं की सकाळ उठून पटपट इकडे लवकर आपापलं आवरायचं आहे, कोण उशीर केला तर त्याचं बघा मग खेर नाही. त्यासाठी कोण कोणासंगत बोलत नाही, उठल्यात आपापले पटपट पटपट पट सगळ्या मार्गाला जाऊन आवरायला लागल्यात. तर मी तर त्यांच्या सगळ्यांच्या आधी आवरलोय. तर चला शेतामध्ये गेल्यावर तुम्हाला बघायला मिळेलच आणि काय काय होईल.
ही पोरग ना लईच बेकार झालं या, त्याला ना आता पक कशी करते, येऊच दे नसतो त्याला, घरातून बाहेरच काढणार आहे.
मम्मी त्यांनी रेडी आहेत शेतात जायसाठी. तर विहान आत्ताच उठलाय, पूर्ण मम्मीला धर फेरी मारायसाठी थांबलाय.
आधी फेरी मारा की मुलाला, मी घेते होती मांडीवर, फेरी मारा.
सियाला काय नेणार नाही आहेच, कॅन्सलच झाली सिया. मी मज्जा करायला होतो सकाळी, पण खरं खरंच कॅन्सल झाली. पप्पा पण रेडी आहेत, आता ह्यांनी निघतात दोघं, मग मी आणि अतुल निघणार आहे. चला अगे जाऊन येतो, जाऊन येतो आम्ही. हां,
आणि काय तिकडे काय चालू आहे तर इकडे बघा कार्टून बघत बसलो.
बोलणार नाही, वर बघणार नाही. अगं काय एकदा आम्ही जाऊन येतो म्हटले की परत जाऊया की तुला नेतो की, एवढं काय रुसायला झाले तुला हे
चल जाऊ कशी या.
नेत नाही मला.
असं मग रोज भांडवतात बघ आपली, ह्याच गोष्टीवरनं भांडं तुला सारखं होत सांगितलं तुला की असं वागू नकोस,
रोडावर बघ आणि बंद कर. हा.
होऊ द्या भांडणं, जाऊ द्या.
असं वागू नको पहिलाच सांगतो तुला. मग माझ्याकडनं काय बोललं तोंडातनं निघलं तर मग तू नाराज होशील, कळलं काय?
भांडखोर माणूस.
सो हे गाईज, तर आत्ता आम्ही आलो शेतावर आणि म्हणजे आपल्या फार्म हाऊसवर. तर अजून काम चालू झालं नाही, काम चालू झाले की तुम्हाला सांगतो. तोपर्यंत येताना आम्ही काय केलं, येताना मला इडली घेऊन या. मम्मी त्यांनी जेवण पण आणले, पण इडली पण आणली का की इथं आल्यावर
धावपळ होणार मग प्रॉपर जेवायला मिळणार नाही, मग लगेच एक दोन इडली खाल्ली की उभा राहता येते.
पटकन लागलो कामाला.
हा, असं होतं.
तर अजून चालू व्हायचं आहे, मी तुम्हाला दाखवतो तिकडे सगळं. तोपर्यंत एक शूट आहे आमचा, शूट कंप्लीट करून घेतो, आहे की नाही. चला गाईज, ते हुक लावतात ना आपण वर स्लॅबला, ते आता त्यांना आम्ही सांगणार आहे कुठं कुठं लावायचे आहेत, किती लावायचे आहेत. गाईज, हे आहेत हुक, हे हुक बनवायला लागले त्याने आत्ता.
हे असे केलं का इकडे एक इकडे.
हां, ते वर अडकवायसाठी इथं मध्ये फॅनला. आता हे कसं अडकवणार बघ, अडकवतानाच बघायला लागणार कळ.
अडकून तुम्हाला दाखवतो मग.
हां, अडकवताना दाखवा, आता कळत नाही आम्हाला ते.
हां, अडकून दाखवतो मग.
तर हे त्याने बनवायला लागलेत.
ते नको, ते नको, ते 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 खराब झालं ते.
हे खराब झाले, मी म्हटलं असं कसं झाले. हां, हे खराब झाले,
फिरवायचं हे इकडे पांड करायचं.
दुसरंवाले बनवले तशा टाईपची हुक. इथं फॅनमध्ये दोन्हीकडे एक एक. मला इडली खायची होती म्हणून मी घरात काहीच खाल्लो नाही, मग म्हणलं इथे येऊन नाश्ता करू पहिला, दुपारी आणि जेवता येते आहे की नाही, त्यासाठी घेऊन आलो.
हा हा.
तर आता मम्मी मला द्यायला, मम्मी पण खाणार आहे माझ्यासोबत.
नाही मला.
दोन खा इडली, काय होते दोन म्हणजे एक खा बास होते, हे मोठ्या इडली आहे ना.
होय, एकच गावत होते.
तर नाश्ता करून घेतो मी पण आणि कामाला लागतो. हे आमचं छोटंसं डायनिंग टेबल विटाचं बनवले मम्मीने. <laughs> आणि कारण की असं मांडी घालून बसता येत नाही पॅन्ट असल्यामुळं.
आणि असंच चहा पण दिलता आपण.
हां, चहा पण दिलता होय, ट्रे समजून आहे ना.
हम्म.
तर आता आम्ही यात खातो दोघंजण.
खा खा.
तो पण खा, थोडं थोडं खायचं का भूक हे मला बरं वाटतंय का. तर हे डॉक्टर फिक्सेड पण आणले स्लॅबमध्ये टाकायला. नारळ फोडून झाले, आता खाली मशीनला नारळ फोडणार आहे अजून एक, म्हणजे झालं. ते सिमेंट पण आणून ठेवले इथं, लक्षाला लगेच घेता येईल. हे बोर चालू केलं बघा, त्यातच घुसवून ठेवले पाणी, म्हणजे आज जावं आहे ना. महत्वाचं काम सुरू आहे. हा, दहीभात पूर्ण चारी बाजूंनी टाकले की झालं. म्हणजे तुमची ड्युटी काय?
ठीक आहे, आता रंदा मारायचं.
अच्छा, ह्यांनी रंदा मारायसाठी म्हणजे मेन काम आहे है ना, स्लॅबचं मेन काम रंदा आहे. आणि एक कोणता माणूस घेणार ना तुम्ही, चांगला माणूस घ्या तुमच्या बरोबर.
काकाला घेते की आमच्या.
हा, काकालाच घ्या, नानालाच घ्या. लाईट जावं नाही म्हणून ते टाकीतलं पाणी वापरणार नाही आता आपण. पाणी पहिलं हे चालू होईल तेवढं याच्यावरच करणार, शेवटला मग ते टाकीचं वापरायला लागलेत.
इथं पण येणार का?
हुक लावा लागल्यात, एक असं आडवं एक उभी लाईन, आणि ते डायरेक्ट हुक नाही घेणार त्यात. मशीनची पूजा झाली गाईज, फायनल चालू झाले स्लॅब. हे कोपरा लेवल झाले इकडचे बघा, फायनल वतायचं सुरू झालेलं आहे. किती उशीर लागेल अजून? हवी 1.5 तास. हवी येणार की आता मित्राला दाखवते. पण किती ऊन आहे बघा, त्या उन्हात सुरू आहे कंटिन्यू काम. यांचं कायमचं रोजचं काम आहे स्लॅबचं. आता उन्हाळ्यात तर लई त्रास होते. चालू आहे बघा सगळीकडे बाजूला पूर्ण. तर काम चालू आहे जोरात. आणि आता आम्ही चाललोय पाणी आणायला, पाणी संपले त्याच्यामुळं. तर गाईज अचानक लाईट गेल्या, त्यामुळे काम थांबवायला लागलंय. कायमची बोंब आहे. आम्ही लई भेट होती एवढ्या उशीर ह्या दिवसासाठी, म्हणजे ह्या वेळेसाठी की लाईट जावं नाही, स्लॅब वेळी लाईट जावं नाही. आणि जे विचार केला तेच झालं, जे नको व्हायचं होतं तेच झालं. बघूया आता लाईट कधी येते. तरी आपण दोन भरून ठेवल्या ड्रम, पण लाईट कसं फास्ट त्या जिथं ड्रममध्ये लागायचं असेल तिथं लगेच लागले. आता काय आले त्या टाकीत नाही ह्या टाकीत भरायला लागायला लागले. हे बोंब झाले. आता पप्पा गेला विचारायला लाईट कधी येणार काय येणार. सगळंच बोंब झालून टाकले. हे बघा सगळेच बोंब होऊन टाकले, सगळेच बोंब होऊन टाकल्या, काय म्हणतात त्याला, सगळाच घोळ झाला.
有人。
तर काय पूर्ण स्लॅबचं काम झालंय वरचं. आता तेवढं कोपरा बाजू राहिलाय, तो लेवल त्याने करून खाली उतरणार असं. बाकी हे बाजू त्याने एकदम प्लेन करून उतरले. जस्टच झालं आता. आता किती वाजल्यात, किती वाजले आता? तर 2:30 वाजले. लागलो किती वाजता?
12 वाजता लागलेलो, 2:30 वाजल्या, पूर्णच झाला स्लाब. आम्ही तर कंटिन्यू उभा राहिलो नाही, पाय वगैरे दुखायला लागला. हे बघा पायाची हालत काय झाली, पाय बघा कसे झाले, सिमेंटनं भरले. मी इथं वर होतो आणि अतुल खाली पाणी. आणि मेन म्हणजे बोंब काय झाले तुम्हाला थोड्या वेळाने सांगतो. एक टोपी एक होती पण बरं झालं, टोपीनं एकदम भारी वाटायला लागले, लय ऊन लागलं नाही, नाहीतर डायरेक्ट आम्ही टेरेस इथं वर होतो ना, डायरेक्ट ऊन लागत होतो. आता जरा टोपीनं आधार दिला, घातली जाऊ दे म्हणले टोपी आणि गॉगल जरा उन्हात हे. आणि आम्ही गार ह्यांच्या सगळ्यांसाठी गार पाणी पण जाऊन आणलं. गार पाणी संपल्यालं पाणी, मग आम्ही गेलो, एकदम चिल्ड असते ना पाणी गार, तिथं जरा पुढे मिळते, तिथून घेऊन आलो कॅन. म्हणजे सगळ्यांना ऊन लय आहे ना इथं, झाडं बिडं काय नाही, त्यामुळे जास्त ऊन लागते ना, त्यामुळे मग गार पाणी घेऊन आलो. तर गाईज फायनली झालं पूर्णच काम. आम्ही सगळं पाणी बिणी आणि परत भरून ठेवलं, नंतर उगाच अडचण नको आणि लागलं तर. सो आता सगळेजण इथं बसून खाणार थोडं काय तर, जेवणार आणि मग बघणार जायचं का काय करायचं ठरवणार. सो आता पहिला भूक लागलाय, जरा खाऊन घेऊया चला. तर गाईज सगळं झालेलं आहे, स्लाब झाला, परत आमचे जे कामं होते ते झाले आणि पाणी वगैरे झाडांना मारलं. तर आता आम्ही निघणार आहे, म्हणजे चहा प्यायला घरी जाते टायमावर. आज लवकरच आवरलं ना, त्यामुळं मग थोडा आराम पण केला आम्ही, जेवलो खाल्लो, इडली वगैरे आणली होती ते सगळे खाल्ले सगळ्यांनी मिळून आणि आराम केला. आराम केला की काय मम्मीचा अजून आरामच सुरू आहे इथं. आता मम्मी सगळं काय आहे इकडे तिकडे पॅकिंग करून घेतलं सगळं आणि म्हणजे ठेवलं व्यवस्थित जागेवर आणि आता आराम करायला. मग आता आम्ही गाडी काढणार, अतुल तिकडचे पाणी वगैरे पिऊन यायला लागले, गाडी काढणार आणि आम्ही निघणार सगळेजण घरी. तर चला गाईज, तुम्ही दिवसभराचा ब्लॉग बघितला आपला आणि कसं वाटलं तुम्हाला आजचं काम, आपल्या शेतावर काय काय करावं तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि तुम्ही पण सजेस्ट करा की काय लावू, काय करू, अजून फार्म हाऊसवर काय करता येईल, काय तुमच्याकडच्या नवीन नवीन आयडिया आम्हाला शेअर करा.
जून महिन्यात कुठलं पीक असते ते सांग.
हां, आणि मे महिन्यात आम्हाला माहीत नाही, ज्यांनी शेतकरी आहेत त्यांनी सांगा नक्की, मे महिन्यात, जून महिन्यात कोणतं पीक लावायचं, कारण की आता जून महिना येणार आहे.
मे नाही रे, जून महिन्यात.
सो कोणतं पीक लावायचं नक्की सांगा. आम्ही मागच्या बाजूला लगेच प्लेन करून घेणार आहे ट्रॅक्टरने आणि ते पीक लावणार आहे. जे कोणी असेल ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि गाईज लवकरच आपले 1 मिलियन सबस्क्राईब कंप्लीट होणार आहे. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लवकर सबस्क्राईब करा. 5 तारखेच्या आत 1 मिलियन कंप्लीट करा. एक टार्गेट दिले तुम्हाला, लवकरात लवकर टार्गेट आपलं पूर्ण करायला मदत करा, कारण की ते टार्गेट पूर्ण करायचं तुम्हीच मदत करू शकताय. सो ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लवकर सबस्क्राईब करा आणि 1 मिलियन कंप्लीट करा. व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Bye bye.